नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबाबत एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे कालच एक महत्त्वाचा असा जी आर कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी घेण्यात आलेला आहे. या शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आता पुन्हा भेटणार आहे. आता याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार, कोणते शेतकरी अपात्र असणार, आता हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हेक्टरी किती रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आणि कधीपासून जमा होणार आणि हे अनुदान शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती कामं करावी लागणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारनं खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जाहीर केलं होतं. म्हणजे खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जाहीर केलं होतं, परंतु बरेचसे शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी जवळपास अपात्र करण्यात आलेले होते. बरेचसे शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र असून देखील सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा करण्यात आलेलं नव्हतं. याचबरोबर जे काही शासनाचा कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वाटप करत असताना जे काही प्रशासकीय खर्च आला त्याचा निधी वितरण सु काल तेरा जानेवारी तेरा फेब्रुवारी रोजी शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये मित्रांनो जवळपास आपण जर पाहिलं तर ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कापूस आणि सोयाबीनची ई पीक पाहणी केली होती अशा शेतकऱ्यांना हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान भेटणार आहे. आणि हो, याच्या सगळ्यात महत्त्वाची माहिती म्हणजे ज्या शेतकऱ्यांना ऑलरेडी कापूस आणि सोयाबीनचं अनुदान दोन हजार तेवीस चोवीसचं भेटलेलं असेल तर त्यांना पुन्हा हे अनुदान भेटणार नाही आहे. पण आता हे अनुदान कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार याची माहिती थोडक्यात घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून कृषी सहाय्यक कृषी सहाय्यकाकडे आपलं जे काही संमतीपत्र याचबरोबर त्यांचं जे काही इतर डॉक्युमेंट आहेत ते दिलेले असतील, परंतु कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आलं नाही किंवा यादीमध्ये पहिल्या यादीमध्ये नाव आलं तरी अनुदान आलं नाही, दुसऱ्यामध्ये दुसऱ्या यादीमध्ये सुद्धा काही शेत पहिल्या यादीमध्ये काही शेतकऱ्यांचे नाव आलं नाही, काही शेतकरी शेतकऱ्यांचे दुसऱ्या यादीमध्ये नाव आली, मग दुसऱ्यामध्ये यादीमध्ये नाव आली, परंतु के वाय सीच्या अडचणीमुळे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आलेलं नसेल तर आता कापूस आणि सोयाबीनचं अनुदान त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर ज्या शेतकऱ्यांचं क्षेत्र वीस गुंठ्यापेक्षा कमी होतं त्या शेतकऱ्यांना किमान एक हजार रुपये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान देण्याची तरतूद सरकारने केलेली आहे. त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा आता कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा होणार आहे. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचा जवळपास आपण जर पाहिलं तर जे शेतकरी सामायिक खातेदार शेतकरी होते त्यांना सामायिक खातेदार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही ते कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शासनाच्या माध्यमातून जमा करण्यात आलेलं नव्हतं, त्यामुळे त्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान अखेर जमा व्हायला शासनाच्या माध्यमातून सुरुवात झालेली आहे. काल तेरा फेब्रुवारी रोजी एक महत्त्वाचा कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबाबतचा शासनाच्या माध्यमातून जी आर काढलेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता हे अनुदान गेल्या वर्षी तेवढंच आलं आणि यावर्षी पण तेवढंच येणार आहे. आपण जर पाहिलं तर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये राज्य सरकारने ते जे काही कापूस आणि सोयाबीनचा जी आर अनुदानाचा जी आर काढला होता त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर भाव फरक जे काही कमी आणि कमी भावामध्ये कापूस आणि सोयाबीन विकलेल्या शेतकऱ्यांना अनुदान मंजूर केलं होतं आणि ज्याची ई पीक पाहणी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी केलेली होती त्या त्या शेतकरी याच्यासाठी पात्र होते. आपण जर पाहिलं तर हेक्टरी पाच हजार रुपये एका पिकासाठी आणि दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेलं होतं. जवळपास एखाद्या शेतकऱ्याकडे दोन हेक्टर सोयाबीन असेल तर त्याला दहा हजार रुपये, एखाद्या शेतकऱ्याकडे दोन हेक्टर कापूस असेल तर त्यालाही दहा हजार रुपये, परंतु एखाद्या शेतकऱ्याकडे दोन हेक्टर कापूस आणि दोन हेक्टर सोयाबीन असं दोन दोन हेक्टर चार हेक्टर असेल तर त्या शेतकऱ्याला चार हेक्टरचे वीस हजार रुपये अशा प्रमाणामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान गेल्या वर्षी जमा झालं. आणि यावर्षीसुद्धा जे शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानापासून वंचित आहेत, पात्र असून देखील सुद्धा वंचित असतील तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर एकंदरीत कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी एकंदरीत शहाऐंशी लाख शेतकरी पात्र होते आणि या शहाऐंशी लाख कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी या शहाऐंशी लाख शेतकऱ्यांना चार हजार एकशे ब्याण्णव कोटी रुपयाचा निधी शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला होता आणि त्याच्यापैकी जवळपास तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी <clears throat> शासनाच्या माध्यमातून <clears throat> जवळपास एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास तेवीसशे नव्याण्णव कोटी रुपयाचं निधीचं वितरण मुख्यमंत्री त्यावेळेस उद्धव मुख्यमंत्री त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब होते आणि त्यांनी एका क्लिकच्या माध्यमातून डीबीटीद्वारे डीबीटीद्वारे तीस सप्टेंबर रोजी वितरण केलं. परंतु राहिलेल्या शेतकऱ्यांच्या राहिलेल्या तीस ते पस्तीस लाख शेतकरी अद्यापही त्याच्यापासून वंचित असतील किंवा त्याच्यापेक्षा थोडीफार कमी झाले असतील, कारण की मध्ये मध्यंतरी कापूस आणि सोयाबीनचं वितरण सुरू झालं होतं. जवळपास दहा ते बारा लाख शेतकरी अजूनही कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. मग अशा कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना अखेर दिलासा भेटलेला आहे आणि कापूस आणि सोयाबीनचं अनुदान अखेर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता वितरित व्हायला सुरुवात होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर तालुका कृषी अधिकारी असतील, तालुका कृषी अधिकारी असतील, जिल्हा कृषी अधिकारी का असतील, तालुका कृषी अधिकाऱ्याला कापूस आणि सोयाबीनचं विशेष बाब म्हणून पाच रुपये प्रति फॉर्म प्रति प्रति फॉर्म असा पाच रुपयाचं मानधन त्यांना देण्यात येणार आहे. याचबरोबर जिल्हा कृषी जिल्हा कृषी अधिकाऱ्याला सुद्धा प्रति शेतकरी प्रति फॉर्म पाच रुपयाचं मानधन देण्यात येणार आहे. याचबरोबर तुमच्याच गावचे जे काही कृषी कृषी सहाय्यक असतील यांनासुद्धा प्रति फॉर्म प्रति शेतकरी वीस रुपयाचं मानधन देण्यात येणार आहे. आणि या प्रशासकीय खर्चासाठी एकंदरीत दोनशे कोटीपेक्षा जास्त निधी शासनाच्या माध्यमातून मंजूर केलेला आहे आणि त्या प्रशासकीय असते आपण जिल्हा कृषी अधिकारी कार्य जिल्हाधिकारी जिल्हा कृषी अधिकारी असतील, तालुका कृषी अधिकारी असतील किंवा कृषी सहाय्यक असतील यांच्या खात्यामध्ये आता हे अनुदान लवकरच जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचा अपडेट आता एक छोटंसं अपडेट शासनाच्या माध्यमातून तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आलेला आहे. ही छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.